काय करतात तुम्ही?
घरीच असते.
दादा?
दादा पण फौजी.
फौजी खय आहेत ते असं? हा, आंबोली किंवा चौकुळ कोण? तुम्ही चिरंजीव अय्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हा, पुढे.
मुलगा श्रीनगरला आहे.
अरे बापरे, श्रीनगरला आहेत. तुम्ही टीव्हीवर रोज बघताय बघा. हं? आमच्या गावातला पोरगा, हळद झाली, लग्न झालं, हळद पण फिटली नाही. तुम्ही बघितलं असेल एबीपी माझावर, मी जळगावचा आहे. तिथला एक आमचा पोरगा दुसऱ्या दिवशी, म्हणजे त्याची जी सौभाग्यवती होती ती एवढी जबरदस्त रडत होती त्या भुसावळ स्टेशनवर, ते बघून हृदय अक्षरशः पिळून निघालं. खरंच दादा तुम्हाला सॅल्यूट आहे. आणि ह्या मातेला जबरदस्त जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण एका घरात दोन फौजी. बरं, यांची यातना कमी होती का म्हणून मुलांनाही फौजी केलं? काय वाटतंय?
पाहिजे.
एक मिनिट हा, उत्तर बघा, उत्तर.
देशाची सेवा करायला पाहिजे, समाज सुधारायला पाहिजे असं.
जोपर्यंत अशा माता आहेत, जोपर्यंत अशा माता आहेत तोपर्यंत 100 पाकिस्तान पण आपला बाल बाका करू शकत नाही. ही भारतीय मातेची ही खरंच सॅल्यूट आहे. दादा, मुलगा वा गोड बोलतो. बाबा फौजी होते, तुम्ही फौजी आहात. खर तर आंबोली म्हणा, चौकूळ म्हणा, ही गावं किंवा शिरशिंगे म्हणा, ही जी गावं आहेत, कलंबी, ही सैनिकांची गावं आहेत. एक सैनिक म्हणून, सैनिक पुत्र म्हणून आज सीमेवर जे चाललंय ते बघून कसं वाटतं?
जे चाललंय ते चांगलं नाही चाललंय, कारण दोन्ही देशामध्ये वादविवाद नेहमीच असतात. असं नाही की पाकिस्तान म्हणून तो दुश्मन म्हणून आपण बघायचा त्याच्यासोबत. आपण एक
युद्ध चांगलं आहे की वाईट आहे?
युद्ध वाईटच आहे. युद्ध हे होत भल्याचं नसतं.
कुणाच्याही भल्याचं नाही.
ते एकतर्फी, शेवटी ते एकतर्फीच होतं युद्ध, पण ते त्यांच्यासाठी पण भल्याचं नसतं आणि आपल्यासाठी पण नसतं. कारण युद्धामध्ये भरपूर आपले जवळचे नातेवाईक चालले जातात. असं नाही तो की आपला लांबचा आहे, दुसऱ्या गावचा आहे, तो आपल्या बरोबर लढतोय म्हणजे तो आपला माणूस आहे.
नक्कीच.
आणि जेव्हा तो जातो तेव्हा आपल्याला पण भरपूर दुःख होतं. अशा प्रकारे युद्ध हे कोणाच्या भल्यासाठी नसतं आणि वाईटासाठी पण नसतं. कारण
एक फौजी म्हणून तुम्हाला काय वाटतं या आपल्या गावाबद्दल, गावठाणवाडीबद्दल?
मला तर गाव तर आपला, मी सावंतवाडीमध्ये पण राहतो, आंबोलीमध्ये पण राहतो, पण असं वाटतंय की सुट्टी काटायलाच आंबोली एकदम बेस्ट ठिकाण वाटतंय मला, की गाव आपलं आहे आणि आपुलकी राहते गावात.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत दोघांसाठी आणि धन्यवाद. तुम्ही.